नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. किनवट तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करत किनवटच्या तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांनी कळविले आहे की येत्या जून महिन्यापासून शाळा व महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू होणार असून त्याकरिता विद्यार्थ्यांना विविध प्रमाणपत्राची आवश्यकता भासणार आहे. प्रत्येक वेळी मोठ्या प्रमाणावर एकाच वेळी प्रमाणपत्रे दाखल केल्याने ऑनलाईन प्रणालीवर तांत्रिक अडचणी येतात व प्रमाणपत्रे तयार होण्यात विलंब होतो. ही परिस्थिती टाळण्यासाठी नागरिकांनी आपल्या पाल्याच्या शाळा व कॉलेज प्रवेशासाठी लागणारी प्रमाणपत्रे आजपासूनच ऑनलाईन प्रणालीवर अपलोड करावीत, असे स्पष्ट आवाहन त्यांनी केले आहे. तहसीलदारांनी नागरिकांना विनंती केली आहे की प्रमाणपत्रे वेळेत व पूर्वीच दाखल केल्यास अनावश्यक गोंधळ व विलंब टाळता येईल. ही प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू असून नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन किनवटच्या तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांनी केले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.